आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पाच फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. पाच फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. बाराशे चौऱ्याण्णव अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरी किल्ला जिंकला आणि देवगिरीचे यादव साम्राज्य कोसळले. एकोणीसशे सतरा मेक्सिकोचे सध्याचे संविधान स्वीकारण्यात आले. एकोणीसशे बावीस रीडर्स डायजेस्टचा पहिला अंक प्रकाशित झाला. एकोणीसशे बावन्न स्वतंत्र भारतात पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. एकोणीसशे अठ्ठावन्न टायबी बेटाजवळ अमेरिकन हवाई दलाने सात हजार सहाशे पाऊंड वजनाचा हायड्रोजन बॉम्ब गमावला. हा बॉम्ब अमेरिकेने कायमचा गमावलेल्या चार अण्वस्त्रापैकी एक आहे. दोन हजार चार पुण्याच्या स्वाती घाटे बुद्धिबळात पहिल्या ग्रँडमास्टर बनल्या. पाच फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. एकोणीसशे पाच अच्युतराव पटवर्धन, स्वातंत्र्य सैनिक. एकोणीसशे चौदा शंकर गोपाळ तुळपुळे, प्राचीन मराठी भाषेचे गाढे व्यासंगी. एकोणीसशे चोवीस दुरेसामी सायमन लोर्डुसामी, भारतीय कार्डिनल. एकोणीसशे बत्तीस शंख घोष, भारतीय कवी. एकोणीसशे तेहतीस गिरिजा कीर, लेखिका. एकोणीसशे छत्तीस बाबा महाराज सातारकर, कीर्तनकार. एकोणीसशे अठ्ठेचाळीस नीला सत्यनारायणन, महाराष्ट्रातील पहिला महिला राज्य निवडणूक आयुक्त. एकोणीसशे शहात्तर अभिषेक बच्चन, अभिनेते. एकोणीसशे नव्वद भुवनेश्वर कुमार, भारतीय क्रिकेट खेळाडू. पाच फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. एकोणीसशे वीस विष्णू नरसिंह जोग, आळंदी येथील वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक, कीर्तनकार, प्रवचनकार. एकोणीसशे सत्तावीस हजरत इनायत खां, शास्त्रीय गायक. दोन हजार कालिंदी केसकर, गायिका. दोन हजार तीन गणेश गजरे, ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत. दोन हजार आठ महर्षी महेश योगी, योगगुरू. दोन हजार दहा सुजित कुमार, चित्रपट अभिनेते. दोन हजार तेवीस जनरल परवेज मुशर्रफ, पाकिस्तानचे दहावे राष्ट्राध्यक्ष. दोन हजार तेवीस टी पी गजेंद्रन, भारतीय चित्रपट दिग्दर्शक आणि अभिनेते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.